चिपरीतील मागासवर्गीय शेतकऱ्यांची 7 दशकांची जमीन परत मिळवण्यासाठीची लढाई तापली. चिपरी मौजे चिपरी येथे सर्वे नंबर 137, 408/1, 408/2, 407 या इनाम वर्ग 2 जमिनीसंदर्भात वाद पुन्हा उफाळून आला आहे. 1947-48मध्ये राजर्षी शाहू महाराज आणि छत्रपती शहाजी महाराज यांनी संस्थान काळातल्या काही जमिनी सरकारकडे देऊन त्या मागासवर्गीय शेतकऱ्यांना उदरनिर्वाहासाठी व कसून खाण्यासाठी दिल्या होत्या. त्यामध्ये सातुन्या महादू चांभार या मागासवर्गीय शेतकऱ्याला 16 एकर 11 गुंठे जमीन मिळाली होती. ही जमीन वंश परंपरागत कसण्याची असल्याने तिचा लिलाव करता येत नाही. मात्र 1961-62मध्ये तत्कालीन तहसीलदार शिरोळ यांनी बेकायदेशीरपणे लिलाव केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या लिलावात जमीन श्री जिनगोंडा बाळगोंडा पाटील आणि बाळूरामा घोलप यांच्या नावावर गेली. विशेष म्हणजे या लिलावाच्या पावत्या किंवा चलन अद्याप उपलब्ध नाही, अशी तक्रार आहे. न्याय मिळेल का? आज 60-70 वर्षानंतरही जमीन मूळ वारसांच्या नावावर येण्यासाठी संघर्ष सुरू आहे. राजर्षी शाहू महाराज आणि छत्रपती शहाजी महाराज यांनी आम्हाला उदरनिर्वाहासाठी दिलेली जमीन आमच्या मुलाबाळांच्या नावावर लागेल का, की पुन्हा शेकडो वर्षापूर्वीचा संघर्ष करावा लागेल, असा प्रश्न मागासवर्गीय समाजातून उपस्थित होत आहे. आंदोलनाचा इशारा. या प्रकरणात जनसुराज्य शक्ती पक्षाच्या शासकीय मुलकीपड संघर्ष समितीने निवेदन दिले असून जमिनी परत मिळवून देण्याची मागणी केली आहे. तसेच 16 एकरच्या संपूर्ण परिसरात पक्षाचे झेंडे लावून आंदोलनाची जणू तयारी सुरू केल्याचे दिसून येत आहे. सामाजिक न्यायाची चाचणी. मागासवर्गीयांचा संघर्ष केवळ जमीन मिळवण्यापुरता नाही, तर सामाजिक न्याय आणि हक्काची लढाई आहे, अशी भावना स्थानिकामध्ये आहे. प्रशासन या लढ्याला न्याय देईल का, या सर्वांचे लक्ष लागले आहे. या प्रकरणातील प्रत्येक अपडेटसाठी चांगभलं न्यूज सोबत रहा. बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
407, 408 हे राजर्षी शाहू महाराज यांनी आमच्या आजाला साताप्पा महादू चांभार यांना ही जमिनी अलॉटमेंट केलेली होती. मग हे बेकायदेशीररित्या जिनगोंडा बाळगोंडा पाटील आणि बाळूरामा घोलप हे बेकायदेशीररित्या कागदांचा फेरफार करून त्यावेळेस त्यांनी लावून घेतले आणि आज तागायत 70 वर्ष झाले की नाही स्वतःच त्यांनी भोगत आहेत. आता आम्ही वारसा हक्कानं ती जमीन मिळावी एवढीच विनंती.
आमची जमीन आम्हाला मिळावी असं.
वडिलांना दिलेली होती. माझ्या वडिलाचे आम्ही तिघेजण वारसदार आहोत, धनपाल, जिनपाल आणि भूपाल. ही जमीन कितीतरी वर्षे, हे 70 वर्षे झाली असतील, हे याचा भोग घेत आहेत आम्ही. आणि ही जमीन, सदरची जमीन त्यांनी दमदाटी, जोर जबरदस्त और अर्वाच्य शिवेगाळी करून आमच्यातून ताब्यातून काढून घेऊन रिव्हॉल्वर दाखवून आम्हाला आमच्या वडिलांना पळवून लावून दिलेले सोसायटीमधून.
वडिलांच्या ताब्यातून घेतलं.
रिव्हॉल्वर दाखवणाऱ्याचं नाव काय?
नाही, ते बोलण्यासाठी मध्यंतरी ही सदरची जमीन जिनगोणा बाळगोंडा पाटील जे गावचे श्रीमंत आहेत, जे वतनदार आहेत आणि त्यांचे सोबत बाळू रामा घोलप या दोघांची नावं अवैधरित्या सातबाऱ्यामध्ये किंवा कागदपत्रे त्यांनी जोडलेली आहेत. ही बोगस आहेत नावं. मूळ जो वारसदार आहे तो सातुन्य माधू चांभार आहे. त्यांनी त्यांची जमीन आणि आम्ही वारसदार.
आणि त्यांच्यावर हां वारसा हक्क.
इतके इतके वर्ष ते लोक त्याचे भोग घेत आहेत आणि आम्हाला वंचित केलेले आहे. आज रोजी आम्ही आमचे भयंकर हालाकीची परिस्थिती असून आमची जमीन आपल्याला परत मिळावी म्हणून आम्ही हा मार्ग धरून आमच्या जे समितीचे जे संघर्ष, आपले मागासवर्गीय संघर्ष समितीचे जे अध्यक्ष आहेत, हे जे आपले शंकरराव कांबळे वडगावचे, त्यांना त्यांच्या आधारे आम्ही आजपर्यंत आम्हाला मिळावे म्हणून आम्ही विनंती त्यांच्याजवळ केली.
शंकरराव कांबळे. लढा उभारला.
मग त्यांनी पण थ्रू प्रॉपर चॅनल कलेक्टर अधिकारी DSPवर पर्यंत संपूर्ण सगळं काही व्यवस्थित ती मांडणी करून आज इथं आम्ही पोचलो आहे ताबा घेण्यासाठी.
पत्रव्यवहार चालू आहे.